आता eknath Shinde यांचं हे शेवटचं अधिवेशन आहे. शिंदे साहेब, तुमच्याकडनं आमच्या खूप अपेक्षा होत्या. गिरणी कामगारासाठी तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घ्याल असं आम्हाला अपेक्षा होत्या. तुम्ही जसं जाहीरही केलेलं होतं की मुंबईच्या बाहेर गेलेल्या गिरणी कामगाराला आम्ही मुंबईत आणू आणि दोनशे एकर जागाची जी मिळायला पाहिजे त्याच्या फिफ्टी एट हे आम्ही रद्द करू. साहेब, हे आमच्या मीटिंगमध्ये तुम्ही बोलता, मीडिया समोर बोलता आणि प्रत्यक्ष पंधरा मार्च दोन हजार चोवीस ला जी आर करून सांगता की मुंबईत जमीन नाही, मुंबईच्या बाहेर आम्ही तुम्हाला जी घरं देऊ तुम्ही घ्या, नाही घेतला तर तुमचा हा अर्ज रद्द कर. अहो, किती हा क्रूरपणा तुमचा आहे. तुमच्या आतमध्ये बसलेला हा क्रूरपणा आम्हाला दिसायला लागलेला आहे. त्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा गिरणी कामगार पुण्या महाराष्ट्रात फिरल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारच्या विरोधात आम्ही निषेध केल्याशिवाय राहणार नाही. आज आज मंत्रालयामध्ये अधिवेशन सुरू आहे. आम्ही जाहीर इशारा देतोय, ओरडून इशारा देतोय, निर्णय आपण घेणार आहोत. घेणार आहोत की नाही? एक पण सगळ्यांना विचारतो, जोपर्यंत या ठिकाणी आपला सन्मानानं आपल्याला त्या ठिकाणी बोलवत नाही तोपर्यंत आपण या आझाद मैदानमधून जायचं नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, या अधिवेशनामध्ये आमचे प्रश्न उपस्थित झाले पाहिजेत आणि या अधिवेशनामध्ये जर जी आर रद्द करण्याच्या संदर्भात निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या तीन तारखेला पुन्हा आंदोलनासाठी आम्ही चक्का जाम करण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. याला सुद्धा इशारा आम्ही या ठिकाणी शासनाला देत आहोत. किती वर्ष आम्ही या संघर्षामध्ये वाट पाहायची आहे. कायदा सुव्यवस्थेचा आम्ही मान सन्मान केलेला आहे. आम्हाला संविधानाने दिलेले बंधन आम्ही पाळलेली आहेत आणि हे सगळं पाळत पाळत आलो म्हणून तर आज बेचाळीस वर्ष आम्हाला संघर्ष करावा लागला. आणि हे संघर्ष करून सुद्धा आज आम्हाला जर ज्या पद्धतीनं मुंबईत जामीन नाही म्हणून जर सांगत असाल तर एनटीसीच्या जमिनी केंद्र सरकार केंद्र सरकारकडे राज्याकडे आलेल्या आहे, त्या कुणाच्या घशात घालणार आहात हा सवाल आमचा आहे. आज या ठिकाणी महालक्ष्मीला रेसकोर्स, आज कालची आम्ही बातमी वाचली, महालक्ष्मीचा रेसकोर्सची जागा बीएमसीने ताब्यात घेतलेली आहे. म्हणजे बीएमसी त्याच्यावरती पुढे काय करणार हा पुढा प्रश्न आहे. मुंबईत जागा नाही म्हणून जर सांगत असेल तर हे आम्हाला मान्य नाही.
आंदोलकांना विनंती आहे, गेटवरती राहून कोणी वाद घालत बसणार नाही. सर्व आंदोलकांनी आत जायचं मैदानाच्या.
तर आमच्या वाट्याच्या जागा कुठे गेल्या हा सवाल विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे.
आंदोलकांना विनंती आहे, मैदानाच्या आतमध्ये जाऊन थांबायचं, गेटवरती वाद घालत.
आम्ही रस्त्यावरच्या इथून आम्ही तुम्हाला सवाल विचारतोय, उद्या न्यायालयात जाऊन सुद्धा आम्ही हा प्रश्न उपस्थित करणार आहोत.
आंदोलकांनी सहकार्य करायचं, शांततेने आंदोलकांनी आतमध्ये थांबायचंय.
आणि म्हणून आम्हाला सरकारला या ठिकाणी इशारा द्यायचा की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या अधिवेशनामध्ये तुम्ही निर्णय घ्यावा, नाही तर आम्हाला या ठिकाणी पुढची तीव्र आंदोलन अशा पद्धतीने करावी लागतील की त्या ठिकाणी आम्हाला शासनाच्या विरोधाने नाविलाजामध्ये आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या विरोधात फिरावं लागेल. याच इशारा या ठिकाणी देतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.